1 2 3. तर मित्रांनो, आता आम्ही खेळतोय कांदा फोडी. जास्ती की मेजॉरिटी.
लागला.
डोका लागला, डोका लागला. आपली पोरं पण उठल्या सर्व आता आणि सनराईज पण होतोय. आणि बीच बघा केवढा भारी आहे. आम्ही अख्खी रात्र इथं बसून काढले, पण खूप भारी आहे. असा एक्सपिरियन्स घ्यायला ना खूप गट्स पण लागतात आणि खूप मजा पण येते.
चंद्र पण किती सुंदर दिसतात.
चंद्रदादा, चंद्रदादा. तर जाऊया आता आपण आपली बाईक तिथून काढूया, कारण की ज्यांचे धंदे आहेत त्यांना अडचण होऊ शकते. आपण बाईक समोरच लावल्यात. सो जाऊया आता पुढे. इथून बाईक काढल्या आपल्या आणि बाईक लावलं इकडं पार्किंगला. बिचारा बाईक पण पूर्ण थंड झाल्यात, कारण की क्लायमेट खूप थंड आहे आज इथला. नंतर तापेल ती वेगळी गोष्ट आहे. आणि बघू शकता हा Kashid बीचचा रोड रात्री किती भयान वाटत होता, पण सकाळी किती सुंदर वाटतोय तो. आणि हा रोड, आणि इथं बऱ्याच रात्री बऱ्याचशा गाड्या थांबत होत्या. त्या म्हणजे I love Kashid beach म्हणून बोर्ड आहे. आपण थांबलो नाही काल, कारण की आपल्याला घाई झालेली, कधी टेंट लावतो आणि कधी तिकडे स्टे करतोय आपण, असं झालेलं. पण बोर्ड बघा, बोर्ड किती भारी येते इथला. आणि इथे राहून बरेच जण फोटो काढतात. रात्री जवळजवळ 3-4 वाजता पण लोक येऊन थांबत होते इथं या बोर्डच्या इथं फोटो काढायला, कारण की खूप सुंदर बनवलं. आणि या बोर्डच्या समोरच या ताईंचा स्टॉल आहे. इथं आम्ही आता चाय वगैरे पितो मस्त. सनराईज होत आलाय आणि आपला टेंट आपण डिसमेंटल करू आता, सर्व जसं होतं तसं. आणि जेवढा आम्ही कचरा केलाय तेवढा सर्व कचरा सोबत घेऊन जाऊ, म्हणजे इथून काढू आणि कुठं कचरापट्टी असेल तिथं टाकू, कारण की हा नेचर आहे, हा आपल्यालाच राखावा लागेल. मी प्रत्येक व्हिडिओ सांगतो, जिथं पण जाल आपण घाण करू ते आपणच उचलली पाहिजे. आणि गणेश बघा रायडिंग जॅकेट घालून भाई रेडी आहे पूर्ण. आणि इथं आपल्या बॅगा लावल्यात. आणि हे डिसमेंटल करून झाला की आपल्याला भाई जायचं आहे पाण्यात. आणि तर मित्रांनो, आता आम्ही खेळतोय कांदा पोळी. जास्ती की मेजॉरिटी.
दोघांमध्ये राहा, दोघांमध्ये राहा, दोघांमध्ये. घे डाळ भात पाणी लोणच्या.
म्हणजे काय, म्हणजे काय, कसा?
आता जो सुटेल ना तो सुटला, तुझ्यावर राज येणार मग तू नाही सुटला. हे तो सुटला, तो सुटला.
कसा तो सुटला?
आपल्या दोघांचं वाईट होतं आपल्या नाही.
ए, जास्तीची मेजॉरिटी असते. ए बाई, जास्तीची मेजॉरिटी असते.
अरे हो, अरे पण मी काय बोललो, मी काय बोललो? नाही नाही नाही, हळूहळू तू वाढत जाय.
कशावर राज्य यायला? कधी खेळला नाही का लहानपणी?
लगेच दुसरं वाईट ठेवायचं.
ए दुसरा पाय. ए चिका मेला, आता चिका मेला.
उडी मार.
हा, चलेगा चलेगा, नहीं चलेगा, नहीं. नंतर राजा आया, नंतर राजा आया. आता आता थोडं थोडं वरती घ्यायचा का राहुल?
ए डोका खाली ठेव. राहुल मेला, राहुल मेला.
वा, ए नाही नाही, बरोबर आहे. नाही लागला.
चोपडा अर्चन.
नयन गेला, नयन जाईल, नयन
मान खाली घे, मान. हा.
तसंच राहिला तो आपण.
ए मान खाली घे रे.
ए या यायला.
नाही नाही, बरोबर आहे, जसं आहे तसं. हा हा, मान खाली घे.
मान खाली घ्यायला सांग त्याला.
ए.
विकास, टेक्निक टेक्निक टेक्निक. वा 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 ब्रदर. वा, गाण्याची हाईट आहे गाण्याचं.
असा फक्त ना बाहेर खाली ठेव. हा, तू येऊ दे, येऊ दे थोडा वरती घे.
ए बरोबर आहे, बरोबर आहे.
मान वरती करतोय तो.
ए फारसान.
मान खाली कर, तू कसं आहे वरती
हा, मान खाली घे. तू बॉडी ना तशी ठेव, फक्त मान अशी खाली घे.
त्याच्या मानेवर
ए, मग एवढा जोरात तुम्ही त्याचं डोकं.
हा.
उडी मारायची शेवटी.
अरे पण हो, पण शेवटी त्याचा
मग तो मग बाहेर यायला मानच आहे.
अरे पण मग तो जेवढं दाबणार तो खाली दाबणार. नाही, हात नाही लावायचा, हात लावला आउट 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 आउट.
ए लागला, डोका लागला, डोका लागला.
पाय
Replay replay, umpire replay, umpire replay.
लागला मग पायच लागला पाहिजे.
Cut कर, कट कर.
पायच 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 पायच. हे तुझी मांडी लागली, लेग लागला, लेग.
नाही रे, नाही लागला पाय.
Yes yes yes.
पाय लागला.
अरे पॅन्ट.
वा पास.
Pass pass, all clear, all clear, all clear.
एक नंबर चिंगा, all clear. पण चिंगा एक Number आहे का चिंगा? बघ.
आता अशीच घोडा बनेल.
काय बाबा, मला तुझं
गाडा म्हणाल नंतर.
1 2 3.
आणि बघ दादा, थोडासा ना दादा, थोडासा घोडा पळवा ना दादा, थोडा घोडा. आई घाबरू नको, तो पळेल, थोडा उडशील वरती, कळालं का? काही प्रॉब्लेम येणार नाही.
मित्रांनो, गाण्याने पद्धतशीर वाट लावायला घेतली त्याची. अरे चिंगाचा तोंड बघ, चिंगाचा तोंड बघ. चिंगा उडतोय बघ आता, चिंगा उडतोय बघ आता. तर मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल की आपण रात्रभर किती एन्जॉय केला या Kashid बीचला. तर आता याला बाय बाय बोलायचा टाइम आलाय, कारण की आता आम्ही निघतोय. जवळजवळ वाजल्यात 11 वाजल्यात आणि 11 वाजता आम्ही इकडनं निघतोय. ॲक्च्युली आमचा प्लॅन होता की मुरुड जंजिराला जाऊ, पण आम्ही पाण्यात एवढ्या खेळण्यात व्यस्त होतो की टाइम कधी निघून गेला समजलाच नाही. आणि आता मुरुड जंजिराला जायचा म्हणजे खूप ऊन असेल आणि बोटिंगचा पण टाइम कमी झाला आहे. सो आता आम्ही डायरेक्ट जातो ते रामेश्वर मंदिर चालू आहे का बघतो चौलचा, आणि जो बिर्ला मंदिर आहे अलिबागचा रेवदंडाच्या पुढं, तिकडं जाऊया आपण. सो जाऊयात आता पुढे. बॉस बाय बाय. गाडी बघा, गाडी बघा छोटू.
And I've been dreaming on in my head like I've seen it. A life worth living is a life with meaning. I'll do what I love till my heart stops beating. I'm feeding this demon. Got a taste, can't erase bitterness in my face. Work a job every day till your dreams fade away. Like a card, never change, play the game that we say. I need a break.
I'm staying strong, need to move on to be what I want. I'll keep dreaming.
आम्ही पोचलेलो बिर्ला मंदिरला अलिबागच्या, पण ॲक्च्युली इथं बॅग वगैरे अलाउड नाही आतमध्ये आणि मोबाईल पण अलाउड नाही, म्हणून आम्ही आता रिटर्न चाललो आहे. ॲक्च्युली एवढ्या खराब रस्त्याने आलो आम्ही, पण बाप्पाचं दर्शन नाही होणार, खूप वाईट वाटला, पण जाऊ द्या आता, काय प्रॉब्लेम नाही, बाप्पाचं दर्शन घेऊ इथूनच. पण मंदिर बघा इकडनं किती सुंदर मंदिर आहे. तुम्ही याल ना कधी नक्कीच या इकडं, खूप सुंदर असं मंदिर आहे. पण कार असली तर बेटर राहील तुमच्याकडे, कारण की मोबाईल वगैरे काहीच अलाउड नाही, तुम्ही आतमध्ये जाऊन काहीच फोटो वगैरे काहीच नाही काढू शकत. ए चला रे.
On. I'm staying strong, need to move on to be what I want. I'll keep dreaming on. I wanna be someone. I wanna be great. I'm gonna be someone. It's never too late.
तर मित्रांनो, Ganpati मंदिर तर बघायला भेटला नाही आपल्याला, पण आशिषसाठी खास आम्ही एक स्पेशल ठिकाण दाखवायला आणलंय त्याला, आणि त्याला मेन चालता नाही येत ना जास्त, म्हणून. तर आपला पुढचा स्पॉट आहे तो म्हणजे रेवदंडा किल्ला. तर आपण जाऊया आता रेवदंडा किल्ल्यामध्ये. सातकानी बुरुज. Oh my god, it's a very very भारी भारी. चिंगा दाखव भाई, माडाची झाडा बिडा दाखव कशी आहेत
सर्व दाखवतो नाही टेन्शन.
भाई, एकदम माडाची झाडा बिडा डेंजर आहे. अरेबियन सी कॅम्पिंग भाई, हे सी कॅम्पिंगचा आवर पैसे घेतात.
बघा मित्रांनो तेवढा.
पण तुम्हाला एक खरं सांगू का, सी कॅम्पिंग वगैरे हे बोलतात, पण आपण तुम्हाला माहिती आहे आपण कशी कॅम्पिंग केलेली आहे.
हो.
ही आहे आपली गँग आणि यांची मस्ती बघ इथे चालू आहे. आणि आपले बाईक लावले इथं पार्किंगला, आणि हा आहे रेवदंडा किल्ला. तर जाऊया आता आपण किल्ला बघूया. एक ते सात खानी बुरुज, 1 2 3 4 5 6 आणि तो दुसरा एक 7. बघूया नक्की किती बुरुज आहेत ते. चला रे, let's go. सात खानी बुरुज म्हणजे ही 7 खांडा वाटतं. 1 2 3 4 5 6 आणि 7. 7. आणि इथं आता काय बोलू, हे किल्ल्याला किल्ला पण राहिलेला नाहीये, प्री वेडिंगचा अड्डा झालेला आहे हा. बऱ्याचशा प्री वेडिंग बघितलेल्या आहेत मी. जो तो येतो इकडं प्री वेडिंग करत असतो, pre wedding pre wedding pre wedding. यांना ना धरून चोपडलं भजन. त्या पोरी पण असतात इथं नालायकासारखं कसं कपडं घालून येतात आणि काय बोलू आता. रेवदंडा किल्ला इथून तोफेला बत्ती द्यायची, म्हणजे शिंगाला समोर उभा केला तर डायरेक्ट धडाम दुश. चला तर आता बाकीचा किल्ला बघू. ए थांबा, तुम्हाला आठवा अजुबा दाखवतो आपल्या भारतातला. या लवकर. ज्यांना खरंच जन्माला घालून त्यांच्या आई वडील पस्तावत असतील अशी लोक जे असे किल्ल्यांवर येऊन नावं बिवं टाकतात. चिंग्या, काय बोलशील यांना, छपरी लोकांना?
अरे आपले जे पूर्वज होते त्यांनी एवढ्या मेहनतीने हिंदुत्व निर्माण करून गडकिल्ले आपल्यासाठी.
मेन गोष्ट काय, आपल्या पूर्वजांनी या भिंती वाचवण्यासाठी रक्त सांडले आणि दलिद्र्य हो, मेल्या हो, आजार हो, या असा हाट ना बदाम असं आमच्या आगरी भाषेत राज भारी भारी शिवाय येतात, पण देऊ नाही शकत महाराजांच्या किल्ल्या नाव म्हणून.
हो, रक्त सांडलंय.
हे बघा, हे अशी हे गण्या इकडे तुझं काम आहे.
नाही नाही बा, इकडं पण आहे बा.
काय बोलणार यार, पूर्ण किल्ल्याची दुरावस्था करून ठेवलेली आहे. हे बघ इकडं पण अतिक्रमण. इथं बघा, इथं एवढी पडझड झाली किल्ल्याची आणि हे दलिद्र साला इथं काय पण लिहून ठेवता. हे बघ, वाव, बघू शकता सात खानी बुरुज आहे. आणि हे नाही, हे काय हे येत नाही, हे होल दिसतात ना सर्व, हे लाकडी खांब टाकण्यासाठी, म्हणजे तेव्हा लाकडी बांधकाम असेल वरती जाण्यासाठी. हे बघ, हे बघ, हा दिसतोय हा होल, इकडनं हा तिकडनं तर म्हणजे अशी क्रॉस मध्ये सीडी असेल वरती जायला, समजला का? म्हणून याला सात खानी बुरुज बोलतात. आणि इंजिनिअरिंग बघू शकता या किल्ल्याची केवढी भारी आहे, पण ही दलिद्दरपणा खरंच काय बोलशील का नाही रे. बघ किती नाव वगैरे लिहून ठेवतात. जाम शिव्या दिल्यात मी.
म्हणजे हे काम गव्हर्नमेंटचं आहे. हे गव्हर्नमेंटने म्हणजे याच्यावरती एक म्हणजे त्यांचा माणूस
अरे पण गव्हर्नमेंटच प्री वेडिंगला देत आहे, तर गव्हर्नमेंटला काय बोलशील?
तोच प्रॉब्लेम आहे ना.
त्यांनाच काय आता,
चुकीची आहे, त्याला आता दुसऱ्यांना बोलून काय फायदा आहे का?
त्यांनाच आता याच्यातून इन्कम कमवायचे तर काय बोलशील?
आपण लोकच त्यांना निवडून देतो, पण आपण लोक आम्ही म्हणजे विचार तरी करतो, आपल्यासारखेच काही लोक आहेत की आपण त्यांना निवडून देतो. विचार करा प्रत्येकाने, याच्यावरती बहिष्कार टाका. काय रे एवढंच
नको आता नको, बाहेर बाहेर, ए कॅमेऱ्याची मस्त नाही, ए बाहेर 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 बाहेर
आपल्याला आहे का कुठे मस्ती करायची?
बाहेर बाहेर.
तुला?
चला तर मित्रांनो, आपला रेवदंडा किल्ल्यावरून निघायचा टाइम झाला, कारण की विकासला भिरभिर यायला लागली आता. आणि तुम्हाला माहित आहे का, विकासचा डोका ना गण्यानी, आपला गण्यानी नाही सॉरी, आशीने जाम जोरानं आपडले. तर तुम्हाला माहिती आहे गण्यानी जर त्याची साथ दिले म्हणजे बदला तर पूर्ण होणारच. आणि बदल्याचा बली कुठे गेला रे बली? तो बघा बली.
तर मित्रांनो, फायनली आम्हाला नागावच्या इथं मैत्री कट्टा म्हणून नाही, कोकण कट्टा म्हणून हॉटेल भेटला आणि तिथं आम्ही मस्त चिकन अंडी घेतली आणि सर्व जेवत आहेत. मी पण जेवलो. तर आता थोड्या वेळाच निघू आम्ही. आपला परतीचा प्रवास चालू होईल आता थोड्याच वेळात.